तिथं मुंबईला पोलिसांची त्याची जी जबाबदारी होती ते सर्व मंत्री आस्थापनावर त्यांना सिक्युरिटीच्या किंवा तिथल्या कन्वायसाठी तो त्याचा बऱ्याचदा माझाही संपर्क यायचा. आणि शुभम या क्रिकेटच्या माध्यमातून आम्ही जी स्पर्धा घेतली त्यात अजून जवळ मित्र झाला, ऑफिसलाही बऱ्याच झाला, पण त्याचं वागणं त्याच्यासाठी कमी परंतु समाजासाठी कमी जास्त होतं. रायगडला माझ्यासोबत शुभम हा तीन दिवस सर्व मित्रांना घेऊन थांबला. आज शुभम सारखा तरुण जाणं त्या परिवारासाठी किती दुःख असू शकतं त्याचा आपण कल्पनाही करू शकत नाही. तेजस्विनी ताई बोलली की माझं आणि मुलाचं कवच गेलं, होय हे खरंच आहे. त्या आत्याही बोलल्या. मी सर्व चाळीसगावकरांना एकच विश्वास देतो, आपल्या ज्या मागण्या आहेत, पहिली मागणी तिथलं तिथं त्याला चालू असलेला त्याच्या जागेतला दवाखाना मी चोवीस घंट्यात बंद करायच्या प्रशासनाला तात्काळ सूचना देतो आणि तो दवाखाना बंद करतो. यासोबत शुभमच्या काही नाही, शुभमच्या विषयावर अनेक लोकांनी सांगितलं की त्याला भर चौकात मारलं पाहिजे. शेवटी कायद्याचं राज्य, आपल्याला आता कायद्याने पुढे जावं लागेल. आपल्या समाजातले बरेचसे वकील आहेत, त्यांना मी एकच सांगतो की तुम्ही तिघ चारी जण आपण एकत्र या. शुभमच्या विषयावर प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज आणि हायकोर्टच्या परवानग्या घेऊन फास्ट ट्रॅक कोर्टात नेण्यासाठी मी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोललो. ते आताच तुमच्याशी सगळ्यांशी बोलणार होतो, तिथल्या एका सार्वजनिक कार्यक्रमामुळे असल्यामुळे ते बोलू शकले नाही. तमाम समाज बांधवांसोबत जाहीर मी शब्द देतो की ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात नेण्यासाठी कोर्ट पासून तर लॉ अँड ज्युडिशरी पर्यंत साधारणतः साठ ते सत्तर दिवस लागतील असा माझा अंदाज आहे. ही फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यासाठी मी स्वतः लक्ष घालून तुमच्या समाजातल्या सर्व समाज बांधवांना ज्यांना कायद्याचं ज्ञान आहे, मी जर यामध्ये कमी पडलो तर तुम्ही जाहीर समाजाला सांगा की आमदारने आपल्याला मदत केली नाही. आणि माझा जो शब्द होता की या धनगर समाजाने अहिल्यादेवी होळकरांच्या त्या जाहीर कार्यक्रमात माझ्या खांद्यावर जबाबदारीने जी घोंगडी टाकली आणि जी हातात काठी दिली होती, जर या समाजाच्या कोणी आडवं येईल तर त्याच्या डोक्यात काठी टाकील. मी बोललेला शब्द आज तुम्हाला सांगतो, ती काठी टाकण्याची वेळ या समाजासाठी आली आहे आणि या नराधमांच्या डोक्यावर पहिली काठी मी ती टाकणार. या ज्या नराधमांनी हा प्रकार केला ते कुठल्या पक्षाचे होते, कोणासोबत होते, हे कधीही कोणाचे नसतात. गुन्हेगार हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे असतात. ही योग्य वेळ आल्यानंतर राजकीय लोकांचा फायदा उठवण्याचा कदाचित जनतेत तसा मेसेज पसरवतील, पण मला विश्वास आहे इथं सर्वच पक्षाचे लोक आहे आणि आज राम लल्ला येतोय, राम भक्त म्हणून शपथपूर्वक सांगतोय, माझ्या ज्याही पद्धतीने मी राजकीय कार्यकिर्दीत जाहीर शब्द सांगितला कधीही परत घेत नाही. या शुभमसाठी कधीही त्याला आमच्याकडून एक रुपयाची या समोरच्या विरोधकांना मदत होणार नाही, हे जाहीरपणे तुम्हाला सांगतोय. कारण की असल्या अवलादींना थांबवलं पाहिजे. आणि या शुभमच्या विषयावर आज त्या परिवारावर जी बेतली आहे त्याची आपण कोणीही कल्पना करू शकत नाही. या विषयात आपण बोललात की उज्ज्वल निकम साहेबांना त्यामध्ये आपण विशेष सरकारी वकील म्हणून घेतलं पाहिजे. मी स्वतः त्यांच्याशी तुमच्या काही पदाधिकाऱ्यांसमोरच बोललो, त्यांनी सांगितलं की माझ्या.